नमस्कार मित्रांनो, कशात तुम्ही? मजेत ना? तर मी तेजस मेस्त्री पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सो मित्रांनो, आज आहे आमच्या मंदिरामध्ये सत्यनारायणची महापूजा, जे वार्षिक पूजा असते. हनुमान जयंतीच्या दुसऱ्या दिवशी ही पूजा ठेवली जाते. सो मित्रांनो, आता जाऊया मंदिरामध्ये. मित्रांनो, व्हिडिओ लेट चालू केले कारण सकाळपासून आम्ही मंदिरामध्येच होतो, स्टेज बांधत होतो, त्यामुळे काही व्हिडिओ करायला भेटली नाही. सो आत्ता फ्रेश होऊन व्हिडिओला चालू केले आहे. सो जाऊया आता मंदिरामध्ये, पूजेच्या पाया पडूया. ची तयारी काय काय असणार आहे ते तुम्हाला मी दाखवतो. सो चला व्हिडिओ लास्टपर्यंत बघा मित्रांनो, आवडली तर नक्की लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलला जो नवीन कोण आला असेल त्याने सबस्क्राईब करायला विसरू नका. सो चला जाऊया मंदिरामध्ये. इकडे समोरून बघा, आपल्या पाठून बघा मंदिर, लाइटिंग बघा किती भारी लाइटिंग केलेली आहे. सो चला जाऊया मंदिरामध्ये. सो मित्रांनो, आता आलोय मंदिरामध्ये. इकडे समोरून बघा लाइटिंग आणि या साईडला स्टेज बघा बांधलेला आहे बघा समोरून. सो चला आधी पहिला दर्शन करूया आणि मग नंतर तुम्हाला स्टेज दाखवतो. लाइटिंग बघा इकडून, मग माहिती आहे ना म्हणून तर ना मला बोलवता तेजा, हा बोलवता तेजस.
मी सारखी बघतच असते सगळं, पूर्ण ते दाखवतात ना सगळं, पालखी बिलकी ते होळी villge सगळे माडबीड तोडतात वगैरे सगळं बघते.
<laughs> चला पहिला दर्शन करून घेतो. घरी आहे. होय होय. सो मित्रांनो, इकडे बघा पूजा मांडलेली आहे. आधी पहिला मारुतीचं दर्शन करूया. हनुमान बली महाराज की जय. हा, चांगला पाया पड, नाटक चांगलं झालं पाहिजे.
म्हणून देवाचं नाटक चांगलं केलं.
इकडे बघा पूजा कशी मांडलेली आहे. मित्रांनो, या वर्षीचं सीन बघा, गरुड आहे. गेल्या वर्षी माशाचं होतं सीन, यावर्षी बघा गरुडाचं आहे. सुंदर अशी पूजा मांडलेली आहे.
हे लास्टपर्यंत राहायचं आहे, ए लास्टपर्यंत राहायचं आहे, नाटक नाही बघायचं तुम्हाला, चालेल ना? हा याला देस, याला देस पहिला, लवकर जाऊ दे. हे जेवून आलास तू? हा आता चाललास? मग आधी गेला नव्हतास? मग आता बाकीचे गेले, जा लवकर. सो मित्रांनो चला दर्शन करूया आधी. प्रसाद दे,
अजून देऊ काय?
जा जरासा दे.
कमी का दिला, जास्त दे.
मग कोण? सो मित्रांनो दर्शन करून झालेलं आहे आणि आता तुम्हाला स्टेज दाखवतोय, इकडे बघू शकता. आतमध्ये जाऊया, तुम्हाला मी दाखवतो स्टेज. हा काय नाही खराब झालाय तो, नाही. सो मित्रांनो इकडे बघा स्टेज, ह्या साईडला बघा गणपती पण आहे, इकडे बघू शकता.
उठ उठ उठ, कशाला बांधला नाही त्यांनी?
ह्या साईडला पाटी बघा, पाटी तर तुम्हाला माहिती आहे मेकअपसाठी. इकडे बघा सर्व तयारी करून ठेवलेली आहे. बघा स्टेज आवडला काय तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. ना काय पाय पडला बघा परत. इकडे बघा सर्व पात्रे यायला लागलेत आता, माझ्या पण पाया पडे, माहिती आहे काय?
यशस्वी हो.
बेस्ट ऑफ लक भाऊ आहे. अजून कोण? अरे जेवण आलास तिकडून? मग बाकीचे कुठे आहे? मित्रांनो बघा अजून तयारी करतायत, म्हणजे कसे तड बसवते, सीन कसं तयार करायचं ते सर्व बघतायत इकडे. पदू बेस्ट ऑफ लक.
तो मित्रांनो, सर्व तयारी झालेली आहे. आता फक्त माईक सेट करून झाला की मग सर्व तयारी होईल. त्यानंतर नारळ दिला जाईल, म्हणजे सर्व देवांना नारळ दिला जातो आणि मग मेकअपला सुरुवात होईल. आणि त्यानंतर मित्रांनो भजन बसेल. भजन वगैरे झालं की नाटकाला सुरुवात होईल. आता पात्र सर्व येत आहेत हळूहळू. आणि इकडे बघू शकता, इकडे आहे दादा. ए दादा इकडे. मित्रांनो इकडे बघा, दादा बस इकडे. मित्रांनो यावर्षी दिग्दर्शक आहे आमचा दादा राजू दादा. यावर्षी मुंबईचं नाटक आहे, त्यामुळे दादाला दिग्दर्शक दिलेला आहे. तो नाटक चांगलाच होणार आहे. आणि मित्रांनो नाटकाचं नाव आहे अखेरची अंगाई. सो सर्व पात्रांनी सुंदर अशी तयारी केलेली आहे. तो नाटक चांगला होणार आहे, तर सर्वांनी नाटक बघा. तर मित्रांनो नाटक मी काय पूर्ण करणार नाही, मेन मेन शॉट असेल ते मी करणार आहे. आणि इकडे बघा आमचे दादा भाईसुद्धा आहेत, भाईसुद्धा दिग्दर्शक आहेत. ते गावाचं नाटक असलं की दिग्दर्शक करतात आमच्यासाठी, आम्हाला. सो यावर्षी मुंबईचं नाटक आहे, त्यामुळे जो मुंबईला दिला जातो दिग्दर्शक. सो चला आता जाऊया, नारळ वगैरे द्यायचा आहे. नारळ वगैरे झाला की सर्व तयारी होईल, नाटकाला सुरुवात होईल. सो चला. तर मित्रांनो नारळ द्यायला सुरुवात झालेली आहे. आता सर्व देवांना नारळ देतील आणि मग कार्यक्रमाला सुरुवात होईल.
जय श्री तरी सुद्धा त्यांनी एकदम यशस्वीरित्या पार पडलेला आहे आणि त्यात तू आपला सुखी होऊ दे. आणि आज तुझ्या चरणाचा गोळा नारळ नाही असं समजून तुला हे मान्य करून घे आणि सगळ्यांना सुखी ठेव. असे सगळ्यांना उत्सवाचे आनंदाचे दिवस दाखव, एवढीच इच्छा आहे. हनुमान महाराज.
सो मित्रांनो आता सर्व देवांना आम्ही नारळ देऊन झालेलं आहे आणि आता आम्ही चाललो आहे स्टेजवरती. स्टेजवरती आता नारळ देतील, त्यानंतर मग प्रयोगाला सुरुवात होईल. सो चला आता स्टेजवर जाऊया. इकडे बघा सर्व मंडळी. सो चला
मग तिकडं वा.
चल येऊ का नारळ घे. चेक करून घेतलंय का?
सो मित्रांनो, इकडे बघा मेकअपला सुरुवात झालेली आहे. मिशी पण काढायला. इकडे बघा पाटांतर चालू झालाय परत. होईल ना रे पाटांतर होईल ना? होय. <laughs> त्या साईडला पण बघा.
रुमाल नाही, रुमाल नाही.
वरून रबर लावला दिसेल.
त्याला
ए दादा, ए टोपी नाही तुला? ते मग ती नंतर लावणार आहे?
नाही नाही, ते नंतर लावूया.
नंतर ना?
आधी मेकअप होऊ दे, नंतर लावूया ते.
हा हा हा. मित्रांनो, इकडे बघा भजन बसलाय. तर मित्रांनो, कार्यक्रमाला सुरुवात होते आता.
वंदन हनुमंता करू नमन नटवरा, वंदन हनुमंता करू नमन नटवरा, मनोभावे तव चरणी ठेवितो माता, मनोभावे तव चरणी ठेवितो माता, मनोभावे तव चरणी ठेवितो माता. वंदन करुनी तुझला अभिवादन रसिकाना, वंदन करुनी तुझला अभिवादन रसिकाना. रंगभूमीवरिया मुजरा नटेश्वराला, मुजरा नटेश्वराला, रंगभूमीवरिया मुजरा नटेश्वराला, मुजरा नटेश्वराला. अगाध तुझी किमया ही जगी गाथा, अगाध तुझी किमया ही जगी
मनोभावे तव चरणी ठेवितो माता, मनोभावे तव चरणी ठेवितो माता, मनोभावे तव चरणी ठेवितो माता.
सर्व कार्येषु सर्वदा. ओम गणगणपते नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपती बाप्पा मोरया.
येऊ का घरात?
ओ कोण शंभू नाना, या या बसा.
गणपती आणलाय घरात, पूजा चालली वाटत.
हो हो,
चालू दे चालू दे, भक्ती शिवाय मुक्ती नाही.
हे अगदी बरोबर बोलला का नाना. नाना प्रसाद घ्या.
आयुष्यमान भवा. काय रे मोहन, कारखानीस कुठे दिसत नाहीत ते?
हा, अहो मामा कामानिमित्त दिल्लीला गेले, आज येणार आहेत. काही काम होतं का त्यांच्याकडे?
कामाचं म्हणायचं तर जरा नागदुखात काम होत.
अहो कोणतं काम आहे ते सांगा मला, ते आल्यानंतर ना सांगेन मी त्यांना.
नको नको, काम तसं खाजगी आहे, ते आल्यानंतरच सांगेन मी त्यांना.
बरं, तो तुमचा प्रश्न. पण नाना तुम्ही चिवडा लाडू घेणार का?
नको नको, अरे तुझी पूजा झाली पण अजून माझी पूजा व्हायची आहे. तेव्हा हे पूजेच्या अगोदर मी काही खात नाही. हा, आता काही लोक असतात कसे, आधी पोटोबा मग विठोबा, तसं माझं नाही. बरं मी निघतो. नाही म्हणजे माझ्या मंजूने पूजेची तयारी केली असेल, ती उरकतो, थोडं पोटात टाकतो जेवण आणि मग येतो इथं.
रचा पटावर नवीन प्रवेश, नवीन माणसे, नवीन घर.
पण मला मुळीच लग्नच नाही करायचं.
का ग? म्हणजे दुसरा कुणी मनात आहे वाटतं? तरीच तरीच म्हणते मला लग्न नाही करायचं म्हणून. पण काय ग शीतल, तुला आवडणारा हा गाढव तरी कोण?
काय? तू त्याला गाढव म्हणालास?
हो.
तू त्याला गाढव म्हणालास?
हो.
मोहन, तू त्याला गाढव म्हणालास?
हो हो, असंच म्हणालो.
जा, आता बोलणारच नाही मी तुझ्याशी.
अगं ए रडूबाई, अगं अशी रुसतेस कशाला? अगं ए शीतल, अगं बोल ना. त्या माणसाच्या नाकावरती फार राग येऊन बसलाय. आता आलाय राग तर नेईल वाघ.
हे श्वास तुझे, हे क्षणही तुझे, बेधुंद मी झालो आता, तुझ वाचून काही सुचेना.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. असे दूर कशाला पळताय? मी काय पाहिलेलं नाही हा. शीतलताई, तुझी निवड बाकी मस्त हा, मला पसंत आहे.
कसली निवड?
अगं मला वेडा समजून पेढा भरवायचा विचार दिसतोय काय मोहनराव?
अरे पप्पू, तसं काही नाही.
शीतलताई, मला तुझ्या भाविक नवरोजी म्हणून मोहनराव एकदम पसंत आहे. आता आबाला सांगून देऊया लागलं. तायडे, तुमचं जमलं पण माझं काय? माईला 17 पोरींच्या मागे फिरलो पण एक मिळेल तर शपथ. मोहन, तरी मी टेन्शन घेत नाही हा. आपण ठरवलंय, जिंदगी में कभी टेंशन नहीं लेना, बिंदास ओके, I love you कहना. अगर फूल के बदले सैंडल मिले तो कहना प्यारी बना सदा खुश रहना.
वा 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 पप्पू, अगदीच उत्तम मार्ग निवडलास तू.
अरे पण पप्पू, अरे असे किती पोरींचे सँडल खाणार आहेस तू?
हा, अजूनपर्यंत खाल्ले नाहीत आणि तशी वेळही येणार नाही, कारण आता मला माझी या पप्पूची पप्पी मिळणार. Pappi, I love you, I love you. हा, तसा फोन केला आहे, उत्तर आजच मिळणार. आणि हो, उत्तर होय मिळालं मग गौरी दिवशी फुलटू धम्माल करणार.
गणा धावरे मना पावरे, गणा धावरे मना पावरे, माझी पप्पी मला तू धावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे. गणा धावरे गणा पावरे, गणा धावरे गणा पावरे, माझी पप्पी मला तू धावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे. गणा धावरे गणा पावरे, गणा धावरे गणा पावरे, माझी पप्पी मला तू धावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे. गणा धावरे गणा पावरे, गणा धावरे गणा पावरे, माझी पप्पी मला तू धावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे.
गणराया, माझ्या मनासारखे होऊ दे. काय रे मोहन, ही मूर्ती कुठल्या कारखान्यातली?
हा,
पेनची आहे का दादांकडची आहे?
अरे दादांकडचीच आहे, पण असं काय विचारतोस तू?
हा, छान आहे. कलर काम, फिनिशिंग एकदम टकाटक.
मग
पुढच्या वर्षी मला पण गणपती आणायचा आहे ना.
असं होय.
कोणी काही बोलू दे, पण याच कारखान्यातली मूर्ती पाहिजे मला.
हा, हो हो, डन डन, फिक्स.
बरं शीतलताई, तुमच्या प्रेमाच्या सिरियल मध्ये माझी जाहिरात मध्ये आली होती.
हा बोल.
आता मी जातो गणपतीपुळ्यात आणि नवस बोलतो, माझी पप्पी मला मिळू दे. आता तुम्ही तुमच्या प्रेमाच्या गावाला जा, मी माझ्या प्रेमाच्या गावाला जातो. All the best. Ganpati Bappa Morya. Mohan, प्रसाद दे.
हा हो,
शीतलताई, थांबू का?
हम्म? हा ये आता तू.
हा, येऊ.
अरे म्हणजे तसंही नाही, आता ये तू.
हा हा, जाऊ म्हणते.
हो जा, एकदाच जा लवकर.
मोहन, जाऊ.
हा जा, सावकाश जा.
गणा धाव रे मला पाव रे, गणा धाव रे मला पाव रे, तुमच्या प्रेमाच्या किती गुण गाव रे.
Welcome Sheetal, welcome. अगं कारखानीसांच्या घरात स्वागत तुझं. बरं, पुण्याला कधी आलीस?
आकाश तू? मी आजच आले.
अगं अशी थरथरतेस काय? मी आता काय लहानपणीसारखा तुझ्याशी लग्न करू पाहणारा वात्रट राहिलो नाही. पण छान तुझे हे काळे भोर केस, कमनीय बांधा, मौसर मुलायम हात.
आकाश, हे काय करतोयस?
शीतल, माझं तुझ्यावरती प्रेम आहे, मी नाही जगू शकत तुझ्याशिवाय.
पण
शीतल, तू काही बोलू नकोस. मी लग्नाची मागणी घालणार आहे तुला.
मी माझ्या लग्नाचा निर्णय अजून घेतलेला नाहीये.
शीतल, तू आता आडेवेडे घेऊ नकोस. मी तुझ्यासाठी थांबायला तयार आहे. What about you?
You are doing the same mistake again and again, Akash. Why, Akash, why?
Because I love you, I love you Sheetal.
Akash, माझा हात सोड. लग्नाचा निर्णय घेणं हा माझा वैयक्तिक प्रश्न आहे. Is my personal problem.
Sheetal, तू मला फसवण्याचा प्रयत्न केलास ना तरी तुझं लग्न माझ्याशीच होणार. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे, कारण तू फक्त माझ्यासाठी जन्माला आली आहेस.
Stop this nonsense, Akash. ती वेळ येईल ना तेव्हा पाहू, पण आता तरी मला त्रास देऊ नकोस.
शीतल, तू मला फसवून जर दुसऱ्या बरोबर लग्न केलंस ना तर भर लग्न मंडपात तुझी चिता पेटवेन मी, हे लक्षात ठेव.
मला कळेना, भिकारी की अनाथ तेच काही उमजेना. काय असे दैव माझे, म्हणू अघटित सारे घडते. दुःखा जवळ झाली युती, सुखात हे रडते, सुखात हे रडते, सुखात हे रडते.
मोहन, मोहन, रडू नको, शांत हो मोहन. मोहन, शांत हो.
<laughs> काय मोहनराव, परत चाललंय ना? नाही म्हणजे बरंच म्हणायचं. कोण कोणाकडे लक्ष देणार आहे?
अहो, कशाबद्दल बोलतात तुम्ही?
नाही कळले? अरे कळणारच कसे? यालाच म्हणतात डोळे मिटून दूध पिणे.
अहो, नक्की काय म्हणायचंय काय तुम्हाला?
अरे अरे, असा रागवतोस कशाला? मी आपली मस्करी केली तुझी.